अहमदनगर जिल्ह्यातील पाथर्डी तालुक्यात चिंचोडी शिराळ येथे अज्ञात चोरट्यांनी मंदिरातील दानपेट्या फोडून रोख रकमेसह मोटारसायकल चोरून नेली. पाहूया याबाबतचं सविस्तर वृत्त.
पाथर्डी तालुक्यातील चिंचोडी परिसरात असलेले हरेश्वर देवस्थानच्या मंदिरात असलेल्या तीन दानपेट्यांपैकी एका दानपेटीचे मंदिरातच कुलूप तोडून त्यामधील पैसे काढून घेतले, तर उर्वरित दोन दानपेट्या मंदिरापासून पाचशे फूट अंतरावरील डोंगरामध्ये नेऊन तेथे त्या फोडून त्यामधील अंदाजे पंधरा ते वीस हजार रुपये अज्ञात चोरट्यांनी चोरून नेले. तर या दानपेटीमधून जून महिन्यांपासून आतापर्यंत पंधरा ते वीस हजार रुपये जमा झाले असतील अशी माहिती हरेश्वर देवस्थानचे अध्यक्ष भगवान महाराज मचे यांनी दिली. तसंच शिराळ येथील अतुल रमेश बनकर यांनी दोन हजार चौदा मध्ये घेतलेली हिरो कंपनीची करिझमा झेड एम आर ही घरासमोर लावलेली मोटारसायकल अज्ञात चोरट्यांनी चोरून नेली आहे. तर गेल्या महिन्यात दोन फेब्रुवारीला अतुल बनकर यांच्या घरी अज्ञात चोरट्यांनी जबरी चोरी करून सुमारे दहा तोळे सोने आणि दहा हजार रुपये रोख रक्कम चोरून नेल्याची घटना ताजी असतानाच पुन्हा चोरट्यांनी बनकर कुटुंबाच्या घरी चोरी केल्यानं परिसरात भीतीचं वातावरण निर्माण झालंय. या घटनेबाबत अश्विनी बनकर यांनी अधिक माहिती दिली आहे.
मागील महिन्याच्या आठ तारखेला अज्ञात चोरट्यांनी आमच्या घरात गेटचं कुलूप तोडून प्रवेश करून कपाटामधील दहा तोळे सोनं आणि रोख रक्कम दहा हजार चोरून नेली. त्याचा तपास चालू असताना चोरट्यांनी काल रात्री पुन्हा आमच्या दारात उभी असलेली झेडेमार दोन हजार चौदामध्ये घेतलेली गाडीसुद्धा चोरून नेली. तरी पोलीस प्रशासनांना माझी एवढीच विनंती आहे की त्यांनी या दोन्ही चोरीचा तपास लवकरात लवकर लावावा.
या घटनेची माहिती मिळताच पाथर्डी पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक रमेश रत्नपारखी, सहाय्यक पोलीस निरीक्षक Parmeshwar Jawale, police constable Sameer Shaikh, police constable Bhausaheb Tambe यांनी घटनास्थळी येऊन घटनेचा पंचनामा केला असून कोल्हार रस्त्याकडेला मोटारसायकलचे साईड गार्ड काढून फेकलेल्या ठिकाणापासून श्वान पथकातील डॉन मिस्काने कोल्हार रस्त्याच्या दिशेनं थोड्या अंतरापर्यंत माग काढला असून फिंगरप्रिंट्स अधिकारी संगीता धुमाळ यांनी घटनास्थळी येऊन पाहणी केली. या घटनेचा पुढील तपास पोलीस निरीक्षक रमेश रत्नपारखी हे करत असून चिंचोडी शिराळा परिसरामध्ये वाढत्या चोऱ्यांमुळे या भागातील सर्वसामान्य जनतेमध्ये भीतीचं वातावरण पसरलंय. प्रतिनिधी Bhivsen Temkar, N T V news Marathi, Pathardi, Ahmednagar.